घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता खरं तर इकडे ज्या वेळेला ऐश्वर्या बाहेर असते तेव्हा खरं तर सगुणाने सांगितलेलं असतं सुमित्राला की या सगळ्यामध्ये ऐश्वर्या मॅडमचाच हात आहे. आता हे सगुणा बोलत असताना लगेचच ऐश्वर्या तिकडे आल्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये आता मात्र मेन गोष्ट राहूनच गेलेली असते. नेमकी त्याचवेळी ऐश्वर्या तिथे आल्यामुळे सुमित्रा हे विसरून जाते की नेमकं सगुणा काय म्हणाली होती. सगुणा फक्त ऐश्वर्या मॅडम एवढा शब्द म्हटल्यानंतरच ऐश्वर्या तिथं प्रगट झालेली असते आणि मग लगेचच डोळ्यांनीच आता ऐश्वर्या मात्र सगुणाला धमकावते. सगुणा मात्र बेडवरती पडलेली असते, परंतु ज्या वेळेला सुमित्रा आता घरी येते त्यावेळेला मात्र तिच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळे विचार सुरू असतात. काय बोलली होती ती, तिने कुणाचं नाव घेतलं होतं, ती नक्कीच ऐश्वर्या मॅडम असं म्हटली होती. सुमित्राला मात्र असं वाटत असतं की ती नक्कीच ऐश्वर्या होती. याच गोष्टींचं विचारचक्र आता सुमित्राच्या डोक्यामध्ये सुरू झालेलं असतं. तोपर्यंत आता तिकडे गुलाब आलेला असतो. गुलाबला आता सुमित्रा सांगते. सुमित्रा आता गुलाबला म्हणत असते, कारण की गुलाब तिथे आलेला असतो. सुमित्रा गुलाबला म्हणत असते की काय रे, तू इकडे कामाला कशाला येतोय, अरे बायकोची काळजी घे ना तिकडे. तेव्हा मात्र आता गुलाब म्हणत असतो, ते काय आहे ना, तिकडे सगुणाची काळजी घ्यायला मात्र माझी जानकी वहिनी आहे ना, आणि भक्कम आहेत त्या तिची काळजी घेण्यासाठी. जानकी वहिनी माझ्या बायकोची माझ्यापेक्षा जास्त काळजी घेणार आहे. जानकी वहिनी मला म्हणाल्यात की काहीही झालं ना गुलाब, तरी देखील तू ठामपणे कामावरती हजर हो आणि बिंदास काम करायला जा, मी काळजी घेईल सगुणाची, अशी त्यांनी मला ग्वाही देखील दिली आहे. जानकी वहिनी म्हणाल्या मी तुझ्या बायकोला बरं करील. त्यांनी ओवीच्या फीसाठी जमवलेले पैसे माझ्या बायकोसाठी भरून माझी मदत तर केली, परंतु त्या माझ्या बायकोची काळजी घेऊन त्या अजूनही मला मदत करत आहे, जेणेकरून माझं काम थांबायला नको, जेणेकरून माझ्या प्रपंचासाठी मला चार पैसे मिळतील. खरंच जानकी वहिनी खूप ग्रेट आहेत. जर मित्रांनो तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा, त्यामुळे मित्रांनो आम्हाला दररोज नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. आता इकडे लगेचच सुमित्रा म्हणायला लागते, गुलाब मला एक गोष्ट सांग, मला खरं खरं सांग, सगुणा आधी कुणाला घरामध्ये भेटायची का? त्यावरती गुलाब म्हणतो की हो भेटायची, ऐश्वर्या वहिनी आणि सगुणा ह्या चांगल्या भेटायच्या, खूप वेळा भेटायच्या त्या. तेव्हा मात्र सुमित्राच्या डोक्यात लगेच ट्यूब पेटते आणि तिला लगेच आठवतं की सगुणाने नाव जे घेतलं होतं ते ऐश्वर्याचंच होतं. आता कुठेतरी सुमित्राच्या डोक्यामध्ये ऐश्वर्या हे नाव घोळायला लागतं. सौमित्र आता म्हणत असतो अवंतिकाला इकडे की तू जे मला म्हणाली होती ना ती बाई, म्हातारी बाई, ती तू पाहिली होती, तिने डोक्याला पांढरं लावलं होतं, तेच मला जानकी वहिनीने देखील सांगितलंय. आणि तेव्हा मात्र अवंतिका म्हणत असते की हो हो सौमी, मला तेच आणि मी तेच तुला सांगितलंय आणि मी खरंच पाहिलं होतं. इतक्यात तिथे बाहेर आता सारंग येतो. सारंग म्हणत असतो, काय झालंय? त्यावरती आता सौमित्र त्याला सांगायला लागतो, सारंग अरे तुझ्या डोळ्यावरले जरा झापडं काढ, आता तू तुझ्या रूम मध्ये जाऊन एकदा चेक करशील का? तेव्हा मात्र आता सारंग म्हणतो की काय बोलतोयस तू, मला काहीच कळत नाहीये. त्यावरती सौमित्र म्हणतो, तुला माहिती आहे का, म्हणजे ती वेश बदलून गेलेली बाई होती ना, ती बाई ऋषिकेश वहिनी, जानकी आणि ओवी यांच्या जीवावरती उठली होती आणि त्यांच्या जीवावरती उठून त्यांना मारण्याचा प्रयत्न करणार होती. त्यावरती आता इकडे सारंग म्हणतो की काय मारण्याचा प्रयत्न, पण कोण असं का करेल? त्यावरती सौमित्र मात्र म्हणतो की मग तुला तेच सांगणार. त्यावरती सौमित्र म्हणतो की मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. ज्या वेळेला ऐश्वर्या घरात आली ना त्यावेळी तिने केसांना पांढरं लावून जानकीचा वेश घेतल्यासारखं तिला वाटलं होतं. जरा तुझ्या रूममध्ये जाऊन बघ की, म्हणजे तुला यामध्ये तुझ्या बायकोवरती विश्वास आहेच आणि मला माझ्या बायकोवरती विश्वास आहे, परंतु मला जानकी वहिनीवरती जास्त विश्वास आहे. तेव्हा अवंतिका म्हणते की भाऊजी तुम्ही एकदा तुमची रूम चेक करा, त्या रूममध्ये तुम्हाला काय सापडते हे एकदा तुम्ही जर पाहिलं तेव्हा सगळं सत्य तुमच्या समोर येईल आणि सत्याचा उलगडा होईल आणि आपल्याला समजेल की तिकडे अशी काहीतरी गोष्ट आहे जी ज्याच्यावरून आपल्याला सर्व काही सत्य सिद्ध होईल. आता इकडे दुसरीकडे डॉक्टर सांगत असतात की सगुणाने तिचं स्टेटमेंट दिलेलं आहे, सगुणाने सांगितलेलं आहे हे सगळं करण्यामागे ऐश्वर्या आहे आणि याच्यामध्ये ऐश्वर्या रणदिवेंचाच हात आहे. त्यावरती गुलाब मात्र म्हणत असतो हे कसं काय शक्य आहे? तेव्हा मात्र डॉक्टर म्हणत असतात की खरं सांगायचं ठरलं तर आमच्या या वॉर्डमध्ये CCTV कॅमेरे बसवलेले आहेत आणि सोबतच माईक देखील आहे त्या कॅमेऱ्यांना, आणि जेव्हा आम्ही ते फुटेज चेक केलं तेव्हा मात्र आम्हाला ऐश्वर्या रणदिवे त्यांना धमकवताना दिसली, म्हणूनच आम्ही ते फुटेज पुन्हा एकदा बघायचं ठरवलं. तेव्हा मात्र आमच्या समोर हा भयानक खुलासा झाला आणि तोच आम्ही आता तुमच्या समोर मांडत आहोत. तेव्हा जानकी म्हणत असते की डॉक्टर साहेब आम्हाला ते फुटेज मिळू शकतील का, जे काही तुम्ही CCTV footage record केले? तेव्हा मात्र ऋषिकेश आता जानकीला म्हणत असतो की जानकी झालं आपलं काम, ऐश्वर्याने धमकवलं का असेल पण सगुणाचा काय संबंध आहे असं जानकी म्हणत असते. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणत असतो ऐश्वर्या, तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणत असतो की जानकी तुला कळतंय का, अगं खूप मोठा संबंध आहे, ऐश्वर्या आणि सगुणा या एकमेकांना आधीपासून ओळखताय, कारण आपण सगुणाच्या घरी राहत होतो ना, त्यामुळे तिने सगुणाला हातचं बावलं बनवून आपल्यावरती लक्ष ठेवायला तिने आता सगुणाला ठेवलं असेल आणि सगुणाला हातचं बाहुलं बनवून टाकलं असेल. ऋषिकेश म्हणत असतो की मला एक कळतंय की जर सगुणा आणि ऐश्वर्या बराच काळ सोबत असतील आणि त्या दोघींनी मिळून काही कारस्थानं केले असतील तर त्याबद्दल आता सगुणाला देखील माहिती असेल आणि त्यातूनच आता आपल्याला देखील माहिती कळेल. आणि म्हणूनच मला आता खूप आनंद होतोय की आता सगुणा आपल्याला ते सगळे प्लॅनिंग ऐश्वर्याचे आपल्याला सांगेल आणि आता आपल्याला थांबून चालणार नाही, आता आपल्याला काहीतरी ऍक्शन घ्यायला पाहिजे. तोपर्यंत आता सुमित्रा इकडे नानांच्या पाशी आलेली असते आणि ती नानांना सांगायला लागते, काय खरं काय खोटं, काही गोष्टी माझ्या मनाला पटतच नाहीये, काही गोष्टींवरती माझा विश्वासच बसत नाहीये. मला तर गुलाबच्या सांगण्यावरून हेच वाटलं की ऐश्वर्या आणि सगुणा एकमेकांना ओळखतात. या सगळ्यामध्ये आता नक्कीच ऐश्वर्या आणि सगुणा या दोघींची नक्कीच मिळती जुळती आहे. मला सगुणा म्हणायला लागली होती हॉस्पिटलमध्ये की मी चुकीच्या लोकांची साथ दिली, मी चुकीच्या माणसांची साथ देऊन चांगल्या माणसांशी वैरत्व घेतलं. आणि त्यानंतर तिने ऐश्वर्याचं सुद्धा नाव घेतलं. तेव्हा मात्र गुलाब देखील सांगत होतात की ऐश्वर्या आणि सगुणा ह्या एकमेकींना भरपूर दिवसापासून भेटताय. तेव्हा मात्र नाना आता बोलायला लागतात. नाना म्हणतात, सुमित्रा, सुमित्रा. आता असं म्हटल्यानंतर मात्र आता सुमित्राच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तेव्हा मात्र आता सुमित्राच्या डोळ्यांमध्ये पाणी आलेलं असतं. तेव्हा मात्र आता नाना बोलत असतात आणि आता सुमित्राच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि सुमित्रा म्हणत असते की बोला ना, काय बोलायचंय तुम्हाला? सुमित्रा म्हणत असते की मला खरंच नाही वाटत हो की जानकी जी आपल्याकडे साठवलेले पैसे मुलीच्या ॲडमिशनसाठी वापरायचे पैसे ऐन वेळेस डायरेक्टली सगुणाच्या उपचारासाठी वापरते. एका आपल्या घरात नोकरासाठी ती पैसे खर्च करू शकते. ती जानकी प्रॉपर्टीसाठी, हव्यासासाठी तुम्हाला ढकलेल असं मला आता वाटतच नाहीये. माझा विश्वासच बसत नाहीये या गोष्टीवरती. नाना मात्र आता हसायला लागतात आणि म्हणत असतात की बरोबर ओळखलंयस तू. तेव्हा सुमित्रा म्हणत असते की परंतु तुम्ही तिचं का नाव घेतलं? नाना आता ओवी म्हणायला लागतात. तेव्हा सुमित्राला काही कळत नसतं. सुमित्रा म्हणते की काहीतरी गडबड आहे. आता या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचा पर्दाफाश तर केलाच पाहिजे. तोपर्यंत आता इकडे ऐश्वर्या ही घाबरलेली असते. तेव्हा आता ऐश्वर्या सयाजीरावला म्हणत असते की डॅडा, मला समजलंय की नक्कीच त्या हॉस्पिटलमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आहे. मी सगुणाला धमकावलंय याचा सीसीटीव्ही फुटेज तर त्यात नसेल आणि ते सीसीटीव्ही फुटेज च्या हाती लागलंय हे मला दुसऱ्या वॉर्ड बॉयने सांगितलं आहे. आता तुम्ही काहीतरी करा. आता या सगळ्यामध्ये जर ते सीसीटीव्ही फुटेज घरच्यांच्या हाती लागलं तर मात्र आपला खेळ खल्लास. मला तर मात्र आता डायरेक्टली फाशीच घ्यावी वाटते अशी आता हालत झाली आहे माझी. आता या सगळ्यामध्ये मी पूर्णपणे अडकून जाईल असं मला आता वाटायला लागलंय. मला काहीच कळत नाहीये. माझ्यावरती पूर्णपणे आता भीतीचा डोंगर कोसळलाय आणि मला आता काय करावं तेही सुचत नाहीये. डॅडा, तुम्ही काहीतरी करा आणि ते सीसीटीव्ही फुटेज तिथून गायब करा. घरच्यांच्या हाती लागायच्या आधी ते सीसीटीव्ही फुटेज डिलीट झाले पाहिजे असं आता ऐश्वर्या म्हणत असते. असं म्हणतच आता ती सयाजीरावांना विनंती करत असते. आता मात्र सयाजीराव याच्यामध्ये नेमकं काय करायचं याचाच विचार करू लागतात. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणत असतात की तू घाबरू नकोस, त्या हॉस्पिटलमध्ये सीसीटीव्ही फुटेज आहेत ना, ते मी एका झटक्यात गायब करेल. त्यासाठी तुला कोणत्याही गोष्टीची गरज नाहीये. असं म्हणत आता ते सगळे याच्यामध्ये बोलत असतात. त्यांना माहित नसतं त्यांचं जे काही बोलणं चाललंय ते सुमित्रा आता ऐकत असते. या सगळ्यामध्ये आता सुमित्राला एका गोष्टीची क्लॅरिटी मिळते. आता हे सगळं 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 फक्त ऐश्वर्याचं कारस्थान आहे. दुसऱ्या दिवशी आता सुमित्राने सारंग आणि ऐश्वर्याला बोलवलेलं असतं. तेव्हा सुमित्रा म्हणत असते, ऐश्वर्या बस झालं, तू जे कारस्थान केले ते सगळे मला समजले. तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणत असते की काल ही ऐश्वर्या ना तिच्या बापाला सांगत होती की हॉस्पिटलमधलं सीसीटीव्ही गायब करा म्हणून, आणि आता हिचे सगळे कारस्थान माझ्यासमोर उघड झालेत. तेव्हा मात्र ऐश्वर्याला राग येतो आणि म्हणते की किती खोटं बोलते ही बाई. तेव्हा मात्र सारंग म्हणतो की अगं आई, काय बोलतेस तू, ऐश्वर्याला तू असं बोलतेस? तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणते, अरे देवा, म्हणजे माझा मुलगा सुद्धा माझ्यावरती फिरला, माझा मुलगा मला खोट्यात काढतोय आता. अगं ऐश्वर्या, आता किती खोटं बोलशील अगं. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणते, आई अहो, मला समोर खोटं पाडण्यासाठी तुम्ही असं करताय ना? ओ का करताय तुम्ही असं? माझ्या नवऱ्यासमोर मला का खोटं पाडताय? मी तुमच्या हात जोडते, पाया पडते, परंतु तुम्ही माझ्यासोबत असं वागू नका हो. माझ्या नवऱ्यासमोर मला खोटं पाडू नका. असे आता ऐश्वर्या नाटकच करायला लागते. तेव्हा मात्र आता सारंग म्हणायला लागतो, नाही आई, ऐश्वर्या कधीच अशी चुकी करू शकत नाही. ऐश्वर्याचा याच्यामध्ये काही संबंध नाहीये. तेव्हा सुमित्रा म्हणते की बायकोचा बैल झालायस तू अगदी. तेव्हा मात्र मी आता तुला सांगते ना, माझ्यावरती विश्वास नाहीये तुझा. काय बोलतोय सारे सारंग तू, तुला समजतंय का तरी? तेव्हा आता आजी म्हणत असते की सुमित्रा, तुझा ऐकण्यात काहीतरी फरक झाला असेल. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते की फरक तुमच्या ऐकण्यात झालाय, मी तुम्हाला सांगते तेच खरं आहे आणि मी हे सत्य ऐकलंय आणि माझ्या कानाने आणि माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलंय. तेव्हा आता सर्व मिळून सुमित्राला वेड्यात काढायचा प्रयत्न करत असतात, परंतु सुमित्रा मात्र आता काही ऐकायला तयार नसते. तेव्हा मात्र आता सुमित्राचे डोळे उघडलेले असतात आणि सुमित्रा म्हणत असते, नाही, मी खरंच मूर्ख आहे. मी सगळ्यात मोठी चूक केली, जानकी आणि ऋषिकेशला या घराच्या बाहेर काढलं आणि आज जे तुम्ही माझ्यासोबत बोलताय ना, ती बोलायची सुद्धा हिंमत झाली नसती जर जानकी आणि ऋषिकेश या घरामध्ये असते तर. खरंच मी खूप मोठी चूक केली, मी जानकी ऋषिकेशला या घरातून बाहेर काढलं. तेव्हा मात्र आता आजी म्हणत असते की सुमित्रा चुकतेस तू. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते की मी नाही चुकत आहे, तुम्ही चुकताय. मी माझ्या लेकीसारख्या जानकीवरती विश्वास न ठेवता तुमच्यावरती विश्वास ठेवला, इथेच माझी मोठी चूक झाली. आता सुमित्राने ऑलरेडी पोलिसांना बोलून आणि त्याचं एस्टिमेट दिलेलं असतं. तेव्हा मात्र आता पोलीस आलेले असतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते की तुम्ही पोलीस बोलवलेत. तेव्हा मात्र सुमित्राने आता ते जे CCTV footage असतं, जेव्हा आता हिने सयाजीरावांना सांगितलेलं असतं की ते फुटेज गायब करा म्हणून, तेव्हाच मात्र सुमित्राने फोन करून ते CCTV footage मिळवलेलं असतं आणि लगेचच या गोष्टीची कंप्लेंट देखील केलेली असते. आणि माझ्या विरोधात जाणार आहेत तुम्ही हे मला चांगलंच माहित होतं, सारंग पण माझ्या बाजूने बोलणार नाही याची मला खात्री होती, त्यामुळे मी आधीच पोलीस कंप्लेंट करून ठेवली होती. आता असं म्हणत आता सुमित्राने छानपैकी आता ऐश्वर्याचं थोबाड फोडलेलं असतं. इतक्यात आता गुलाब आलेला असतो तिथे आणि आता त्याने स्टेटमेंट दिलेलं असतं पोलिसांना की ऐश्वर्या मॅडमनेच आग लावली आहे. आणि तसं सगुणाने सुद्धा आता स्टेटमेंट दिलेलं असतं की ऐश्वर्या मॅडमचाच हात आहे याच्यामध्ये. आणि असंही स्टेटमेंट दिलेलं आहे की ऐश्वर्या मॅडमने जानकी, ऋषिकेश आणि ओवीला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भरपूर असे कारस्थानं त्यांनी त्याबद्दल केलेले आहेत. आणि या स्टेटमेंटनुसार आता पोलीस येऊन या ऐश्वर्या मॅडमला घेऊन जाणार आहेत आणि त्यांना जेलमध्ये टाकणार आहेत. आता मात्र चांगलंच हकालपट्टी झालेली असते ऐश्वर्याची. आणि आता याच्यामध्ये गुलाब आणि सगुणा या दोघांनी खूप चांगल्या प्रकारे आता वेळी सावध होऊन ऐश्वर्याला चांगलीच धूळ चाटवलेली असते. आणि आता सुमित्राला सुद्धा खूप जास्त वाईट वाटत असतं की तिने ऋषिकेश आणि जानकीला घराबाहेर का काढलं आणि या गोष्टीचा तिला गिल्ट देखील येत असतो आणि त्या गोष्टीचं तिला वाईट देखील वाटत असतं. आणि अशा प्रकारे मात्र आता ऐश्वर्याचं चांगलंच थोबाड हे सुमित्राने फोडलेलं असतं आणि आता ऐश्वर्या मात्र थोबाड चोळत चोळत पोलिसांसोबत जेलमध्ये गेलेली असते. तर मित्रांनो, हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजच्या व्हिडिओसाठी इतकंच, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद.